मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, मनुष्यत्व, मुमुक्षुत्व आणि महापुरुषांची संगती, साधू संतांची संगती या तीन गोष्टी अत्यंत दुर्लभ आहेत. तुम्हाला आम्हाला प्राप्त झालेला हा मनुष्य जन्म, हा नरदेह अत्यंत दुर्लभ आहे. या नरदेहामध्ये येऊन, या मनुष्य जन्मामध्ये येऊन मोक्षाची इच्छा असणं, त्या मुमुक्षुत्वाची प्राप्ती होणं हे त्याहूनही दुर्लभ आहे. आणि जर एखाद्याला मोक्षाची इच्छा अंतःकरणात निर्माण झालीच तर त्या मोक्षाचा मार्ग दाखविणाऱ्या साधूंची संगती होणं, सत्पुरुषांची संगती होणं हे त्याहूनही दुर्लभ आहे.
आज आम्हाला साधुसंत पाहिजे असतील तर ते कुठे मिळतील? साधुसंत मिळण्याची तीनच ठिकाणं आहेत. एक, साधुसंत आम्हाला मिळतील तर ते त्यांच्या कीर्तिरूपाने आज आपल्या अवतीभवती आहेत. साधुसंतांची कीर्ती वाचली, साधुसंतांची कीर्ती ऐकली म्हणजे साधुसंतांची भेटच झाल्यासारखं आहे. दुसरं, साधू जर आज आम्हाला कुठे भेटत असतील तर ते त्यांच्या वाङ्मयातून आम्हाला भेटतात. साधू संतांनी जे ग्रंथ लिहिले, साधू संतांनी जे काव्य रचलं, साधू संतांनी जे काही त्यांचं वाङ्मय तुमच्या आमच्या हवाली करून दिलं, त्यात साधू संत आम्हाला भेटतात. आणि तिसरी, साधू संतांना भेटण्याची जागा म्हणजे साधू संतांची समाधीस्थानं. एखाद्या संताच्या समाधीच्या जवळ गेलं तर आपल्याला त्या साधूंचा सहवास झाल्यासारखंच वाटतं. म्हणून साधू त्यांच्या समाधीजवळ भेटतात, साधू त्यांच्या वाङ्मयात भेटतात आणि साधू त्यांच्या कीर्तीत, त्यांच्या चरित्रात भेटतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्रातून आपली आणि ब्रह्मचैतन्य महाराजांची दररोज काही काळ का होईना भेट होत असते. श्री महाराजांचं व्यक्तिमत्व श्री महाराजांच्या चरित्रातून आपण सगळेजण जाणून घेतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं सगळं जे काही व्यक्तिमत्व आहे ते त्यांच्या नामसाधनेमध्ये साठलेलं आहे. महाराज अगदी आपल्या सगळ्यांना वचन देतात, अभिवचन देतात की तुम्ही नाम घ्या. तुम्ही जर नाम घेतलं तर माझी आणि तुमची ताटातूट होणार नाही, मी तुम्हाला प्रत्येक क्षणी सांभाळेल. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपली महासमाधी घेतल्यानंतर सुद्धा ज्यांनी ज्यांनी महाराजांनी दिलेलं नाम सोडलं नाही, ज्यांनी ज्यांनी महाराजांनी दिलेली नामसाधना सोडली नाही, त्या त्या प्रत्येकांसाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराज धावून आले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रत्येकाला प्रत्यक्ष रूपात येऊन भेटले सुद्धा, अशाही कितीतरी कथा आहेत. या कथांपैकीच एक कथा आज आपण पाहणार आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी 1913 साली समाधी घेतली आणि त्यानंतरच्या काळात ते अनेक जणांना भेटल्याची उदाहरणं, ते अनेक जणांना भेटल्याची प्रचिती अनेकांनी कबूल केली आणि तो क्षण त्यांच्या जीवनातला सुवर्ण क्षण होता.
पुण्याला मनोहर नावाचे एक इंजिनियर सद्गृहस्थ होते. महाराजांचे शिष्य होते. नामावर त्यांची उत्कट श्रद्धा होती. या मनोहरांची मुलगी अकोल्याला दिलेली होती. दुर्दैवानं त्यांच्या जावयाचं अकाली निधन झालं. काही दिवसानंतर हे मनोहर आपल्या मुलीला घेऊन जाण्यासाठी अकोल्याला गेले आणि आगगाडीनं पुण्याला मुलगी आणि वडील परत येत होते. वडिलांच्या मनामध्ये नाना प्रकारच्या विचारांचं काहूर माजलेलं होतं की आता या माझ्या मुलीचं उत्तरायुष्य कसं पार पडेल. नाना प्रकारच्या विचारांचं थैमान त्यांच्या मनात चालू होतं. पण हे विचारांचं थैमान त्यांच्या मनात चालू असताना त्यांना लगेच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची आठवण झाली. त्यांच्या डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या आणि महाराजांनी दिलेलं नाम त्यांच्या अंतःकरणापासून ते आपसुकच घेऊ लागले. त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले की महाराज आहेत, महाराज सगळं पाहून घेतील. त्यावेळेला आगगाडीनं भुसावळ सोडलं होतं. इतक्यात त्यांच्या डब्यात समोरच्या बाकावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज बसलेले त्यांना दिसले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी कफनी घातलेली होती. महाराजांच्या हातात माळ होती. महाराजांची दाढी चांगली 8-10 दिवसांची वाढलेली होती. बहुतेक महाराजांच्या तोंडामध्ये सुपारी असावी. पायात खडावा होत्या. श्री ब्रह्मचैतन्य महाराज या दोघांकडे पाहत होते आणि बापलेक श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे पाहत होते. जवळजवळ एक तासभर श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या डब्यात होते आणि समोर बसलेले त्यांना दिसत होते आणि अचानक महाराज दिसेनासे झाले. आणि महाराज गुप्त झाल्यानंतर या दोघांनाही आपण महाराजांना नमस्कार का केला नाही याचं राहून राहून आश्चर्य वाटलं. ही गोष्ट 1928-29 साली घडली. श्री ब्रह्मचैतन्य महाराज ज्यावेळेला देहामध्ये होते त्यावेळेला असाच एकदा प्रसंग घडला. घाणेकर यांची आई बेळगावला जाण्यासाठी आगगाडीत बायकांच्या डब्यात बसली. संध्याकाळ होऊन गेल्यावर डब्यात ती एकटीच राहिल्यामुळं मनातून घाबरून गेली. इतक्यात त्याच डब्यात समोरच्या कोपऱ्यात श्री महाराज बसलेले तिला दिसले. चांगले 3-4 तास श्री महाराज तिथे बसले होते. नंतर इतर बायका डब्यात चढल्यामुळे ते जागच्या जागी नाहीसे झाले. असे महाराजांचे प्रवासातल्या विषयीचे अनेक अनुभव महाराजांचे अनेक साधक सांगतात. पुण्याच्या मनोहरांच्याच बाबतीत घडलेली ही दुसरी एक घटना पहा. इसवी सन 1930 साली या मनोहरांची बायको गरोदर होती.
गोंदवल्याचा उत्सव दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येतो. त्याचवेळी तिचं बाळंतपणाचे दिवस सुद्धा होते. घरातली सगळी मंडळी उत्सवाला जायला निघाली आणि आपल्याला जाता येत नाही म्हणून त्या बाईला फार वाईट वाटलं. तेव्हा मनोहर म्हणाले, अगं तू वाईट वाटून घेऊ नकोस, तू नित्यनियमाने नामस्मरण करीत इथेच राहा. खात्रीनं श्री ब्रह्मचैतन्य महाराज तुझ्याजवळ आहेत, तुला काही त्रास होणार नाही. आम्ही लगेच गोंदवल्याचा उत्सव पूर्ण झाला की वापस येऊ. घरातली सर्व मंडळी महाराजांच्या उत्सवाकरता गोंदवल्याला गेली. इकडे ती बाई नामस्मरण करीत आपला काळ घालवीत होती. कर्मधर्म संयोग असा की महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशीच पहाटे ही बाई बाळंत झाली. बाळंतपण व्यवस्थित झालं. पहाटे 5 वाजण्याच्या सुमाराला तिला किंचित ग्लानी आली. 5:45च्या सुमाराला झांजा वाजल्याचा आवाज येऊन ती जागी झाली. तिनं डोळे उघडले. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज समोर उभे. ती उठण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा महाराज म्हणाले, छे छे, उठू नका, तुमच्या प्रकृतीला बरं वाटतंय ना, प्रकृतीची काळजी घ्या. श्री महाराज कसे दिसले याचं वर्णन ती बाई सांगे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज घोड्यावरून आले होते. घोड्याला धरून बाहेर कोणीतरी उभं होतं. श्री महाराजांच्या डोक्याला फेटा बांधलेला होता. नवी कफनी त्यांनी घातलेली होती. कपाळाला गुलाल होता. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या निर्याणाच्या वेळेला गोंदवल्याला गुलाल उधळतात. महाराजांच्या पायात काही नव्हतं. श्री महाराज माझ्याजवळ 2 मिनिटं उभे होते. नंतर ते मला बोलले, बरं वाटेल, काळजी करू नये, नित्य नियमाने नामस्मरण करावं. आणि महाराज तसेच बाहेर गेले आणि घोड्यावर बसून नाहीसे झाले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या बाबतीत कितीतरी घटना अशा घडलेल्या आहेत. मालाडला आत्मारामबुवा काशीकर नावाचे एक सद्गृहस्थ राहत होते. ते मोठे चिकित्सक होते आणि कोणतीही गोष्ट तर्काला पटल्याशिवाय काही करीत नसत. 1932 साली त्यांची स्त्री, त्यांची बायको अशीच गरोदर होती. परळच्या वाडिया हॉस्पिटलमध्ये तिचं त्यांनी नाव नोंदवलेलं होतं. तिचे दिवस भरल्यानंतर एका दिवशी रात्री 9 वाजता त्या बाईच्या पाठीत जोराच्या कळा येऊ लागल्या. कंबर दुखू लागली. बाई अनुभवी होती. तिनं नवऱ्याला सांगितलं की आता फार वेळ लागणार नाही, अर्ध्या तासात मी बाळंत होईल. हे ऐकून नवऱ्याच्या पोटात धस्स झालं, कारण त्या काळी मालाडमध्ये 2 घोड्यांच्या पेशवाई टांग्याशिवाय इतर वाहन मिळत नसे आणि आगगाडीनं परळला पोहोचण्यासाठी कमीत कमी पाऊण तास 1 तास लागायचा.
या काशीकरांनी क्षणभर डोळे झाकले, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची मूर्ती डोळ्यापुढे आणली आणि महाराजांना सांगितलं, महाराज आता मला सांभाळणारा तुमच्याशिवाय कोणी नाही. वेळ फार कठीण आहे, प्रसंग फार बाका आहे. श्री महाराजांना त्यांनी अगदी कळवळून प्रार्थना केली आणि नामस्मरण करीत ते आपल्या बायकोची पाठ चोळू लागले. तिच्या अंगाला घाम फुटला होता, पण 5-1 मिनिटांनी तिच्या कळा आपोआप कमी झाल्या. तिला जरा बरं वाटलं. हा प्रकार घडलेला कोणालाच माहीत नव्हता. काशीकरांच्या पलीकडच्या घरात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे दुसरे एक शिष्य राहत होते. पहाटे उठून दररोज महाराजांची मानसपूजा करण्याचा त्यांचा नियम होता आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता ते मानस पूजेला बसले होते. श्री महाराजांची मूर्ती त्यांनी डोळ्यापुढे आणली आणि महाराजांची मानसपूजा सुरू केली. इतक्यात बाळंतपण 24 तास पुढे ढकललं असे शब्द त्यांच्या तोंडून बाहेर पडले. त्याला या शब्दाचा काहीच अर्थ कळेना. मानसपूजा आटोपून तो काशीकरांच्या घरी आला आणि त्यांनी बाईच्या प्रकृतीची चौकशी केली. चौकशीचं कारण विचारता त्यानं सकाळची हकीकत सांगितली. काशीकरांना मात्र सर्व गोष्टींचा उलगडा झाला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला 24 तासांचा वेळ दिला आहे याची त्यांना खात्री पटली आणि त्यांनी त्या दिवशी लगेच त्या आपल्या पत्नीला घेऊन ते परळला गेले. त्या दिवशी रात्री 9 वाजता त्यांची पत्नी बाळंत झाली आणि आर्तपणानं हाक मारली की महाराज असे येऊन भेटतात, असे येऊन सावरतात, याचा प्रत्यय काशीकरांना आला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी मोठमोठ्या संकटातून अशा रीतीनं नामधारकांना तारलेलं आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज ज्यांनी ज्यांनी त्यांचा अनुग्रह घेतला आणि ज्यांनी ज्यांनी महाराजांशी असं नातं जोडलं त्यांच्या त्यांच्या मदतीला महाराज धावून येतात. साताऱ्याची एक घटना अशीच फार ऐकण्यासारखी आहे. साताऱ्याला पिंगळे नावाचे एक गृहस्थ होते. ते सब रजिस्ट्रार होते आणि इतिहास प्रसिद्ध मोरोपंत पिंगळ्यांचे वंशज होते. त्यांना एका पिशाच्चानी पछाडलेलं होतं आणि त्यांच्या पूर्वजांनी एका वैदिक विप्राशी काही पैशांचा व्यवहार केलेला होता. त्यामुळं तो विप्र संबंध बनून त्यांना त्रास द्यायचा. 24 तास सारखा तो पिंगळ्यांच्या कानात बोलत असायचा.
तो म्हणायचा की तू माझा ऐकशील तर मी तुला पुरलेला अगणित धन देईल. पिंगळे त्याला सांगायचे, तुझं धन मला नको, मी तुझं ऐकणार नाही. पिंगळे मात्र नेहमी नित्यनियमाने नामस्मरण करायचे. ते देखील त्याला पसंत नसायचं. इसवी सन 1928-30 सालची ही गोष्ट आहे. पिंगळे फार त्रासून गेले आणि त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना गुरु करून गोंदवल्याला येऊन महाराजांच्या समाधीवर ते अनुग्रह घेतला. आणि ज्यावेळेसपासून त्यांनी अनुग्रह घेतला त्यावेळेसपासून तो संबंध त्यांना म्हणू लागला की अरे तुझ्या मागे आता मोठी शक्ती वावरत आहे, मला जास्त त्रास देता येत नाही. काही दिवस असेच गेल्यावर त्या संबंधाची बडबड पुन्हा सुरू झाली. तेव्हा त्या दोघांची बोलाचाली होऊन असं ठरलं की अमावस्येच्या दिवशी रात्री पिंगळ्यांना त्याने स्मशानात भेटायचं आणि एकदाचा काय तो सोक्षमोक्ष करून टाकायचा. त्याप्रमाणे अमावस्येच्या रात्री 10 वाजून गेल्यावर पिंगळे एकटे स्मशानात गेले. तिथे त्यांच्या समोर तो संबंध प्रत्यक्ष उभा राहिला. पिंगळ्यांच्या हातात माळ असून ते सारखं नामस्मरण करीत होते. तो ब्रह्मसंबंध ओरडला, अरे पिंगळ्या, तू काय म्हणतो आहेस ते बंद कर, म्हणजे मी तुझी खबर घेतो. तू सारखं नाम घेतोस म्हणून तो गोंदवल्याचा बुवा तुझ्या बरोबर राहतो. पिंगळे यांनी मात्र नामस्मरण सोडलं नाही. तो ब्रह्मसंबंध फार जुना होता. तो म्हणे की अरे मी त्या रामदासाला म्हणजे श्री समर्थांना, समर्थ रामदास स्वामींना सुद्धा पाहिलं आहे, असे तो सांगत असे. पण पुढे पुढे जसजशी नामस्मरणाची संख्या पिंगळ्यांची त्यांच्या जीवनात वाढत गेली तसतसा या ब्रह्मसंबंधाचा त्रास त्यांचा कमी झाला आणि त्या नामस्मरणाच्या प्रभावाने या ब्रह्मसंबंधाच्या या कर्णपिशाच्याच्या त्रासातून पिंगळ्यांची मुक्तता झाली. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दिलेलं नामसाधन ज्यांनी ज्यांनी केलं त्यांच्या त्यांच्याकरता श्री महाराज त्यांच्या मागे पुढे उभे आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या सगळ्या कथा ऐकल्या म्हणजे या सगळ्या गोष्टींची खात्री आपल्याला पटते. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी चढ उतार आहेत, काही ना काहीतरी व्यथा आहेत, काही ना काहीतरी व्याधी आहेत. जगामध्ये असा कोणीही मनुष्य नाही आहे की जो पूर्णपणे सुखात आहे, ज्याला कोणताच त्रास नाही, ज्याच्या पाठीमागे कोणती व्यथा नाही, ज्याच्या पाठीमागे कोणती विवंचना नाही. मात्र त्या या जीवनामध्ये आलेल्या मनुष्याने सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांसारख्या सत्पुरुषांच्या साधू संगतीचा लाभ घेतला पाहिजे.
त्यांनी दिलेलं नाम घट्ट पकडून ठेवलं पाहिजे, त्यांनी दिलेलं साधन घट्ट पकडून ठेवलं पाहिजे. त्यांचं साधन जेवढं सातत्याने, जेवढं नियमाने आपण घट्ट पकडून ठेवू तेवढे ते आपलं रक्षण करतील, आपल्याला दुस्तर अशा संकटातून पार पाडून नेतील. याची प्रेरणा महाराजांचं चरित्र आपल्याला जागोजागी देतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातल्या हा सगळ्या गोष्टी ऐकून आपल्याला याची मनोमन खात्री पटते. महाराजांच्या चरित्राचा आजचा भाग आपण महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्राच्या सेवेकरता आपण सगळेजण येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.